माझी <णस्था> विनंती आपल्याला आहे माझी आपल्याला विनंती फक्त मला दोनच मिळतं पाहिजे तुम्ही त्याचं कारण सांगतो नाही त्याच्या सांगतो मला मला मुंबईला बोलवलं आलेलं आहे झाला आहे तुमच्या किल्लेश्वरच्या आमदाराला हेलिकॉप्टर आता तयार आहे आमदार होत चालले आमदार दोन मिनिटा मग ऐका माझ ऐका रे ऐका ऐका ऐक बाबा ऐक या छत्रपती शिवरायांना वंदन करायला मी पहिलं वंदन माझ्या राजाला छत्रपती शिवरायांना आलं मी आपल्याला एकच परवानगी घ्यायला आलो आपली ऐका रे मी आपली एवढीच परवानगी घ्यायला आलेलो आहे ही निवडणूक अपक्ष लढलोय आपण जिंकलेलो आहे तुमच्या आशीर्वादा धाम रे हे मी आपली एवढीच परवानगी घेतो आहे जे काही सरकार आता प्रस्थापित होईल त्या सरकारला मी सांगायला चाललो आहे त्या आपल्या सरकारला मी सांगायला चाललो आहे पंचाहत्तर ते ऐंशी वर्ष झाले आजोपर्यंत किल्ल्या लाल दिवा मिळालेला चाललोय मी सांगायला चाललोय मी सांगायला चाललोय तुमच्या साक्षीने लाल दिवा घेतल्याशिवाय पाऊल टाकला नाही तुमची परवानगी ऐका आपली परवानगी ऐका आपली परवानगी आहे का मी आपल्या परवानगीने चाललो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हात बात शान कमी होऊन देणार नाही आता मला आपण सांगता करा पुन्हा एकदा आपण मिरवणूक करू आता मला मुंबईच्या निशा निघू द्या आपली परवानगी आहे तुम्हाला सांगू तुम्हाला एक सांगू तुम्हाला एक सांगू तुम्हाला एक सांगतो तुमच्या चरणावर माझा दंडवत माझा नमस्कार तुम्ही माझ्यासारख्या साध्या माणसाची इज्जत सांभाळली माझ्या राजांना

चप्पल सोडली माझी ग्राम देवता मरा बळगंगेच्या मातेच्या दरवाजा मुंबई आल्यानंतर त्याच मातेच दर्शन घेऊन मी पुन्हा माझ्या ऐका दोन मोठ्या महासत्तेला तुम्ही मातीत घातलेला आहे آئکا لہروں سے ڈر کر نوکا پایا گئی ہو کوشش کرنے والوں کی کبھی